नाताळ सण साजरा करू उत्साहात, प्रभुकृपेची होईल बरसात. सर्व ख्रिस्ती बांधवांना नाताळ सणाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर सतीश पत्की, स्त्रीरोग, प्रसूतीशास्त्र व वंध्यत्व तज्ज्ञ, कोल्हापूर. गॅब्रिएल मस्कारोची डायस्टोपियन कथा द ब्ल्यू ट्रेल, ज्याला त्याच्या मूळ पोर्तुगीजमध्ये ओ उल्टिमो अझुल म्हणून ओळखले जाते, या चित्रपटाने आज छप्पन्नाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे गोव्यात उद्घाटन झाले. उद्घाटन झालेल्या चित्रपटाची मोठ्या प्रमाणात प्रशंसा झाली, ज्यामुळे लोकांमध्ये कौतुक आणि उत्सुकता निर्माण झाली आहे. चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वी चित्रपटातील कलाकार आणि क्रू रेड कार्पेटवर उपस्थित होते, ज्यात Maria Alejandra Rojas, Arturo Salazar Arbi, Clarissa Pinheiro, Rosa Malagueta आणि गॅब्रिएल मस्कारो यांचा समावेश होता. माहिती आणि प्रसारण आणि संसदीय कामकाज राज्यमंत्री एल मुरुगन, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू, इफ्फी महोत्सवाचे संचालक शेखर कपूर आणि दिग्गज अभिनेते नंदमुरी बाळकृष्ण हे संवाद सत्रात उपस्थित होते. चित्रपटाबद्दल भाष्य करताना शेखर कपूर म्हणाले, मी बर्लिन चित्रपट महोत्सवात या उद्घाटनाचा चित्रपट पाहिला, जिथे त्याने सिल्वर बियर पुरस्कार पटकावला, जो दुसरा सर्वोत्तम पुरस्कार आहे. हा एक अतिशय भावनिक चित्रपट आहे, परंतु मला वाटते दिग्दर्शकाने याबद्दल अधिक सांगावं. गॅब्रिएल मस्कारो म्हणाले, हा चित्रपट त्या वृद्ध महिलेबद्दल आहे जी जीवनाचा अर्थ शोधण्यासाठी नेहमीच वेळ असते हे समजून घेण्यासाठी आपल्याला मदत करेल. कपूर यांनीही इफ्फीप्रती आशा व्यक्त केली आणि म्हणाले, मला वाटते की दोन तीन वर्षात आपल्याकडे एक लाख लोक असतील आणि आपण लवकरच कान महोत्सवाइतके मोठे होऊ. द ब्ल्यू ट्रेल च्या प्रीमियरचे टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत करण्यात आले. जीवनातील परीक्षांचा मनापासून घेतलेला शोध, लवचिकतेचा शांत उत्सव आणि तेरेसाच्या धाडसी आत्मशोधाच्या तेजस्वी प्रवासाबद्दल प्रेक्षकांनी या चित्रपटाचे कौतुक केले. गोवा पणजीहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.